आज दिनांक एकोणीस मे रोजी महानगरपालिका आणि परभणी शहर वाहतूक शाखा पोलिसाच्या वतीने शहरातील जिंतूर रोडवरील जाम नाका, जेल कॉर्नर, हनुमान चौक परिसरातील मुख्य रस्त्यावरील फळ विक्रेत्यांचे आणि लहान स्टॉल धारकांनी केलेल्या अतिक्रमण काढण्यात आले. सदरील अतिक्रमण धारकांची काही दिवसापूर्वी बैठक घेऊन सदरील अतिक्रमण हटवण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या, पण याकडे अतिक्रमण धारकांनी दुर्लक्ष केल्यामुळे आज मनपा प्रशासन आणि परभणी शहर वाहतूक शाखेच्या वतीने सदरील मुख्य रस्त्यावरील सहा फुटापर्यंतचे अतिक्रमण काढून रस्ता मोकळा केला आहे. सदर कारवाई शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वामन बेले, पोलीस उपनिरीक्षक मकसूद पठाण, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र दीपक, वाहतूक पोलीस कर्मचारी अनिल राठोड, शेख मुस्ताक, अनिल गायकवाड, ज्ञानेश्वर सानप, पंडित पवार, बचाटे, जोशी, देशमुख आदीसह महानगरपालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, D L P news, Parbhani.